नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामधील च्या मापांच्या बेरजेचा गुणधर्म व त्यावर आधारित प्रमेय आणि त्या प्रमेयाचा व्यत्यास आपण अभ्यासलेला आहे. आता त्यावरील सोडवलेली उदाहरणे पुस्तकात जी दिलेली आहेत ती आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता हे बघा, इथे पहिलं उदाहरण काय आहे तर केंद्र ओ असलेल्या वर्तुळाचे ए बी सी हे तीन बिंदू आहेत. या तीन बिंदूंमुळे तयार होणाऱ्या कंसांची नावे लिहा व आणि तीस त्यातील दुसरा जो प्रश्न आहे तो आहे कंस बी सी आणि कंस ए बी यांची मापे अनुक्रमे एकशे दहा आणि एकशे पंचवीस असतील तर राहिलेल्या सर्व कोनांची मापे लिहा. आता इथे तुम्हाला एक वर्तुळ दिसतंय, केंद्रबिंदू त्याचा ओ आहे आणि वर्तुळावरती तुम्हाला तीन बिंदू दिसत आहेत ए बी आणि सी. तर या माहितीच्या आधारे आपल्याला काय करायचं आहे, आता हे जे दोन प्रश्न दिलेले आहेत त्यांची उत्तरं लिहायची आहेत. आता कंसांची नावं कुठली लिहिणार आपण? आता बघा बरं, तुम्हाला कुठला कंस दिसतोय? कंस ए बी दिसतोय, मग कंस दुसरा दिसतोय कंस बी सी, तिसरा कंस दिसतोय कंस A B sorry A C, चौथा कंस दिसतोय ए बी सी, कारण तीन अक्षरं वापरून आपण तो कंस लिहिलेला आहे. त्यानंतर पाचवा कंस दिसतोय ए सी बी आणि सहावा कंस दिसतोय बी ए सी. ही काय झाली? कंसांची नावे झाली. आता म्हणजे या तीन बिंदूंमुळे सहा कंस तयार होतात हे आपल्या लक्षात आलं. आता आपल्याला काय करायचं आहे तर दु दुसरा प्रश्न आहे त्याचं उत्तर काढायचं आहे. तर मग कंस बी सी आणि कंस ए बींची मापं त्यांनी आपल्याला इथे दिलेली आहेत. तर त्यातील कंस बी सीचं माप आहे एकशे दहा आणि कंस ए बीचं माप आहे एकशे पंचवीस. तर राहिलेल्या कंसांची मापं विचारलीत. मग त्यातला राहतो कुठला कंस? ए बी सी कंस राहतो. मग त्याचं माप कसं काढायचं आपल्याला? कंस ए बीचे माप अधिक कंस बी सीचे माप, मग एकशे पंचवीस अधिक एकशे दहा बरोबर दोनशे पस्तीस. त्यानंतर कंस ए सीचं माप काढायचं आहे आपल्याला, ते आहे तीनशे साठ डिग्री वजा कंस ए बी सीचे माप, मग तीनशे साठ डिग्री वजा दोनशे पस्तीस डिग्री बरोबर एकशे पंचवीस. त्याचप्रमाणे कंस ए सी बीचे माप बरोबर तीनशे साठ डिग्री वजा एकशे पंचवीस डिग्री बरोबर दोनशे पस्तीस डिग्री आणि कंस बी ए सीचे माप बरोबर तीनशे साठ डिग्री वजा एकशे दहा डिग्री बरोबर दोनशे पन्नास डिग्री. याप्रमाणे हे उत्तर, हा प्रश्न आपण सोडवलेला आहे. आता पुढचा प्रश्न बघा, आकृती इथे दिसते तुम्हाला. त्या आकृतीत त्यांनी काय सांगितलंय, केंद्र टी असलेल्या वर्तुळात आयत पी क्यू आर एस आंतरलिखित आहे, तर दाखवा की कंस पी क्यू एकरूप कंस एस आर आणि कंस एस पी क्यू एकरूप कंस पी क्यू आर. आता इथे हा चौकोन दिसतोय तुम्हाला ह्या वर्तुळामध्ये, सॉरी आयत आहे.
तर हा वर्तुळ कुठला आहे? तर केंद्रबिंदू टी असलेलं वर्तुळ आहे आणि हा आयत कोणता आहे? P Q R S. आता इथे पी क्यू आर एस हा काय आहे? इथे आयत आहे. मग जीवा पी क्यू, आता ही काय तयार होणार? ही जीवा आहेत या वर्तुळाच्या पी क्यू आणि एस आर. मग ही काय आहे? तर जीवा पी क्यू एकरूप जीवा एस आर, त्या काय एकरूप काय आहे? तर आयताच्या सम्मुख बाजू. तसंच कंस पी क्यू म्हणजे हा जो कंस तयार होतोय पी क्यू आणि हा जो कंस तयार होतोय एस आर, हा पण काय आहे? एकरूप आहे. का एकरूप आहे? तर एकरूप जीवांचे संगत कंस, म्हणजे ह्या जीवांचे हे संगत कंस आहेत म्हणून ते पण एकरूप आहेत. आता जीवा पी एस आणि जीवा क्यू आर ह्या पण काय झाल्या? एकरूप झाल्या. का तर आयताच्या सम्मुख बाजू. मग त्याचप्रमाणे त्यांची जी त्यांची जी त्यांचा जो कंस त्यांच्यामुळे तयार होतोय तो आहे पी एस आणि दुसरा कंस तयार होतोय क्यू आर, हा हे पण एकरूप आहेत. का तर एकरूप जीवांचे संगत कंस. म्हणून कंस एस पी म्हणजे हा एस पी कंस आणि कंस क्यू आर यांची मापं काय आहेत? समान आहेत. आता कंस एस पी आणि कंस यांच्या मापांची बेरीज बरोबर कंस पी क्यू आणि कंस क्यू आर यांच्या मापांची बेरीज, म्हणजे हा कंस एस पी आणि हा कंस पी क्यू म्हणजे असा ह्या कंसांच्या मापांची बेरीज आ बरोबर कंस पी क्यू अधिक क्यू आर म्हणजे ह्या इकडच्या कंसाची बे मापांची बेरीज बरोबर एस पी क्यू कंस एस पी क्यूचे माप बरोबर कंस पी क्यू आरचं माप. म्हणून कंस एस पी क्यू बरो एकरूप कंस पी क्यू आर. म्हणजे कंस एस पी क्यू एकरूप कंस पी क्यू आर. हे यावरनं आपलं सिद्ध झाले. हे जे दोन त्यांनी सिद्ध करायला सांगितले होते ते आपण सिद्ध केले.